पुण्यातल्या रेसकोर्स मैदानावर पंतप्रधान मोदींची संध्याकाळी प्रचारसभा. सभा संपल्यावर मोदींचा पुण्यातल्या राजभवनात मुक्काम. पुणे शहर भाजप आणि जिल्हा भाजप पंतप्रधान मोदींचा सत्कार करणार. मुरुडकर झेंडेवाले यांनी तयार केलेली विशेष दिग्विजय पगडी घालून मोदींचा सन्मान होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कराडमध्ये महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी जाहीर सभा. सभेठिकाणी जोरदार तयारी. सोलापूरमध्ये पंतप्रधान मोदींच्या सभेची जय्यत तयारी. 1 लाख लोकांच्या नागरिकांची बसण्याची व्यवस्था. उन्हाचा फटका बसू नये यासाठी सभामंडपात कूलर आणि पंख्यांचीही व्यवस्था. ठाणे शहराच्या विकासामध्ये योगदान असेल तर मतदार तिसऱ्यांदा संधी देतील, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंची प्रतिक्रिया. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातनं हॅट्रिक साधणार विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना विश्वास. मोदींच्या कितीही सभा झाल्या तरी फारसा फरक पडणार नाही, सावंत यांची प्रतिक्रिया. दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत यांनी सपत्नीक सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेतलं. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सावंत सिद्धिविनायक चरणी नतमस्तक. महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांची अर्ज दाखल करण्यापूर्वी शोभायात्रा. गोदाघाट इथनं सुरुवात. मौनव्रत धारण करून जय बाबाजी भक्त शोभायात्रेमध्ये सहभागी. नाशिक लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मोजक्या पदाधिकाऱ्यांसोबत मुहूर्तावरती अर्ज दाखल केला. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे 4 मेला कणकवलीमध्ये सभा घेणार. अभिजीत पाटील यांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. अभिजीत पाटील भाजपत प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा. औरंगजेब किंवा याकूबचा उदो उदो करण्यापेक्षा रामराम करणं कधीही चांगलं, उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर केलेल्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळेंचं उत्तर. डोंबिवलीतील मोठागाव माणकोली पूल 4 दिवस वाहतुकीसाठी बंद. उड्डाण पुलाच्या वजनभार तपासणीच्या कामासाठी आजपासून 2 मे पर्यंत पूल बंद ठेवला जाईल. फुकट्या रेल्वे प्रवाशांना हायकोर्टाची चपराक. घाईघाईत तिकीट न काढल्याची सबब ऐकून घेणार नाही. प्रवाशांच्या अशा वागण्याचं समर्थन होऊ शकत नाही, न्यायालयाचं निरीक्षण.
बारावीचा निकाल 25 मे पूर्वी तर दहावीचा निकाल 5 जून पूर्वी. 90% उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण. शिक्षण मंडळानं केलं निकालाचं नियोजन. आरक्षणाबाबत RSS प्रमुख मोहन भागवतांचं मोठं वक्तव्य. RSS कायमच आरक्षणाच्या बाजूनं, काही जण खोटे व्हिडिओ प्रसारित करत असल्याची भागवत यांची टीका. केंद्रीय मंत्री आणि अमेठीतील भाजपच्या उमेदवार स्मृती इराणी आज आपला उमेदवारी अर्ज भरतील. त्यापूर्वी स्मृती इराणींची अमेठीमध्ये भव्य रॅली. मध्य प्रदेशच्या इंदूर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार अजय कांती बम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि भाजपत प्रवेश केलाय. भाजपचे नेते कैलाश विजयवर्गीय यांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.